Ahilyanagar जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील आव्हाणे येथील sai गणेश किराणा दुकानात जळीत गुन्ह्यातील दोन आरोपी अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केले. शेवगाव तालुक्यातील आव्हाणे येथील sai गणेश किराणा दुकानाला नष्ट करण्याच्या उद्देशानं तीन अनोळखी इसमांनी त्यांच्याकडील बॉटलमधून पेट्रोल, डिझेल सदृश्य ज्वालाग्राही द्रव दुकानाच्या शटरवर ओतून किराणा दुकान पेटून देऊन दुकानाचं मोठं नुकसान केलं. याबाबत राहुल कोळगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत तात्काळ अटक करण्याकरिता पोलीस पथक नेमून आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथकाने संबंधित गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेत असताना पथकास गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी अहिल्यानगरमधील तपोवन रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन सापळा लावून दोन इसमांना ताब्यात घेतलं. त्यांची नावं विचारली असता त्यांनी निलेश नेहुल बवाज उर्फ गौरव उजागरे अशी नावं सांगितली. तर त्यांना विश्वासात घेत गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे गुन्हा करतेवेळी आणखी कोणी साथीदार होते का याबाबत विश्वासात घेत चौकशी केली असता त्यांनी आम्ही दोघे आणि अभिषेक साळवे अशांनी मिळून हा गुन्हा केल्याचं सांगितलं. ताब्यातील दोन आरोपींना शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पोलीस अधिक तपास करतायत. ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Shevgaon, Ahilyanagar.